Ganpati Bappa Morya.
Morya.
नमस्कार मित्रांनो, स्वप्नील शिंगे ब्लॉग मध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आज गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि पूर्ण गावामध्ये जो आहे आज उत्सवच आहे आणि खूप सर्व लोक जे आहेत आमच्या गावातले खूप जल्लोषामध्ये आहेत. सर्वांनी खूप छान छान प्रकारचे कपडे घातलेले आहेत आणि खरं म्हणजे गणपती बाप्पाच्या आगमनासाठी जी काही मखर बनवण्यात येते त्या मखर खूप छान आणि एकदम सुंदर प्रकारच्या मखरी आपल्या गावामध्ये बनवलेल्या आहेत, त्या आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवूया.
ते खूप छान आहे, दाखवूया.
आणि स्वप्नील शिंगे आपल्यापर्यंत नक्कीच प्रत्येक सण असो, उत्सव असो, जी काही माहिती असेल, गावातील जे काही कार्यक्रम असतील तर त्याच्या व्लॉगच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे त्याचे प्रयत्न असतील, त्याबद्दल त्याचे नक्की आभार मानतो. आणि याच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. आता आम्ही तुम्हाला नक्कीच पुढची मखर दाखवतोय. गणपती बाप्पा
मोरया.
विघ्न विनाशक गुणी जन पालक विघ्न
दे प्रसाद, दे प्रसाद दे.
Thank you, धन्यवाद. तर आपण आता आलो आहेत आपले ब्लॉगर स्वप्नील शिंगे यांच्या घरी. हे बघा कशा प्रकारे मखरची सजावट केलेली आहे. बाप्पाचं आगमन एकदम सुंदर पद्धतीने या ठिकाणी केलेलं आहे. मोदक आणि हे दिवे आहेत बनवलेले, पाच फळं असतील, केली, प्रसाद, समई, अगरबत्ती, तिकडे करंजा आहेत आणि ते अनारसे आहेत आणि शंकरपाळे आहेत.
ते सर्व मम्मीने तयार करताय.
फराळामध्ये म्हणजे चिवडा सुद्धा, म्हणजे भरपूर प्रकारच्या व्हरायटी आज या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. तुम्ही कॅमेरामॅन जरा येऊन ते झूम करून जरा दाखवा कशा पद्धतीने जे गणपती बाप्पाचं आगमन करण्यात आलेलं आहे.
दाखवा.
वक्रतुंड ब्रह्मांड नायका विनायका प्रभुराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो.
नमस्कार, आता आपण कपिल शिंगे, साहिल शिंगे यांच्या घरी आलो आहोत. यांनी सुद्धा गणपती बाप्पाचं आगमन खूप सुंदर पद्धतीने केलेलं आहे आणि त्यांची मकर सजावट तुम्ही पाहत आहात. हा जेजुरी गड खंडोबा रायांचं जेजुरी गड या ठिकाणी त्यांनी ब-, ब-, बनवलेलं आहे.
डेकोरेशन खूप छान केलेलं आहे.
खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे.
डेकोरेशन.
तर कॅमेरामॅन जरा झूम करून ते दाखवा जरा.
सिद्धिविनायक तूच अनंत.
नमस्कार मित्रांनो, आम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मखारी दाखवण्याचं बोललो होतं, तर आम्ही आलेलो आहे राजू शिंगे यांच्या घरी. आणि बापरे बाप, तुम्हाला सांगतो अशा प्रकारे त्यांनी मखारची सजावट केलेली आहे. त्यांनी वरती बॅनर लावून त्याच्यावर नाव दिलेलं आहे ममदापूर हिंद केसरी मैदान. आणि या ठिकाणी पूर्णपणे शर्यतींचे जे बैल जोडे असतात, शर्यती प्रेमी असतात आणि मेन म्हणजे रिक्षावाल्यांसाठी खास करून सप्रेम भेट असेल, काही सरप्राईज असेल, कारण सर्व रिक्षावाले या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. कॅमेरामध्ये जरा झूम करून दाखवा या ठिकाणी.
आणि जरा
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अशी, हा जो पहिला छकडा आहे, मोठा छकडा आहे, ही जोडी कुठल्या बैलांची असेल? स्वप्नील, तुला काय वाटतंय कुठले बैल असतील?
यांचं मला नाव काय सांगू शकत नाही तुला.
तर कॅमेरामॅन जरा जवळ या, बैलांचं नाव सांगू शकत नाही, पण या छकड्यावर बसलेला माणूस तुम्ही ओळखायचा आहे, पवन दादा शिनारे. मैदान गाजून सोडणार पवन दादा शिनारे.
आणि इकडे वामन कराळे
हा, त्यांचे हे बघा वामन दादा कराले आणि पूर्ण गावातले इथे दीपक आहे, गणेश, विकास, हे बघा विकास भाई, तिकडे सर्व गावातले म्हणजे रिक्षावाले असतील, मित्र परिवार समस्त म्हणजे गाववाले सर्व सर्व या ठिकाणी खूप किती सुंदर पद्धतीने डेकोरेट केलेलं आहे. खूप मेहनत घेतली असेल राजू भाऊनी, खरंच अप्रतिम काम केलेलं आहे त्यांनी. काय बैल वगैरे एकदम व्यवस्थित सर्व प्रकारचे वेगवेगळे ब-, बैल या ठिकाणी आहेत. या ठिकाणी तो एक बॅनर आपल्याला दाखवण्याची नक्कीच गरज आहे. या ठिकाणी नाद एकच बैलगाडा शर्यत आणि या ठिकाणी मोठा लक्षा, मोठा सोन्या, बाकासूर, भारत, बादल, सर्जा, चैत्या, लाडू, वादल, रुद्रा अशी बैलांची नावं लिहून सुद्धा त्यांनी बैलांचं सुद्धा या ठिकाणी, अं, चांगलं बैलांना मान दिलेलं आहे. खरंच खूप चांगलं डेकोरेट केलेलं आहे. सर्व गावातलीच सगळी फील्ड आहे, गाववाली, आजूबाजूचे मित्र परिवार, सर्व रिक्षावाले या ठिकाणी घेतलेले आहेत. हे बघा तुम्ही, खूपच जबरदस्त काम केलेलं आहे.
गणपती बाप्पा भरपूर मोठा आहे.
आणि या ठिकाणी सगळ्यात, अ, महत्वाची गोष्ट म्हणजे या अड्डा जरी तुम्ही बघितला तर अजून स्टेज बघायचा बाकी आहे. तर मित्रांनो हा आहे स्टेज. हे बघा स्टेज, कसे स्टेजवर बसलेले आहेत, चिमुकले असतील आपले मोठे प-, मित्र परिवार, हे सगळे स्टेजवर बसलेले आहेत. आणि गणपती बाप्पाची मूर्तीबद्दल काय बोला, हे बाप्पाचे चरण बघा, आशीर्वाद घ्या सर्वांनी. आणि हा बघा बाप्पा, बोला गणपती बाप्पा.
मोरया.
वाव, खूप सुंदर मूर्ती या ठिकाणी बाप्पाची. कॅमेरामॅन लवकर इकडे ही बघ, आपण एक गोष्ट दाखवायचीच राहिलो. राजू भाऊनी जी पार्किंग बनवले या ठिकाणी फोर व्हीलर आलेत आणि मेन म्हणजे आमच्या रिक्षावाल्याची रिक्षा आलेत. आणि रिक्षा बघून तुम्हाला सांगतो मला काय करमलं नाही म्हणून मी यू टर्न जाग्यावर घुम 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 माझे स्टंट जे असतात ते मी मारून दाखवलेत. वाव, लय मजा आली मला. अरे हे काय आहे? अरे बापरे, सगळं. आणि टेम्पो पण आलाय, समीर शिनारेचा आहे वाटतं, जे व्हायचं आहे का?
नाही नाही आणि बघा ही माझी गाडी फोर व्हीलर.
हो स्वप्नील, कॉंग्रॅच्युलेशन.
अमृत पण आहे.
आणि ही बघा ॲम्ब्युलन्स.
नमस्कार मित्रांनो, आपण बऱ्याच या ठिकाणी मखर पाहिला, खंडोबाची आपण पाहिलं, जेजुरी गड बघितलं, त्यानंतर शर्यतींचा अड्डा जो काही सुंदर बनवला तो बघितला. तर आता आपण बघत आहोत एकवीरा आईचं कारल्या डोंगरावरचं हुबेहूब जे चित्र आहे ते या ठिकाणी मखारीच्या माध्यमातून उभारण्यात आलेलं आहे. आपण आलेलो आहे तेजस शिंगे याच्या घरी. त्यांनी पहा, तुम्ही कॅमेरामॅन जरा झूम करून दाखवा प्रेक्षकांना की कशा प्रकारे त्यांनी एकवीरा आईचं म कारला डोंगरची जी सजावट या ठिकाणी केलेली आहे गाववाल्यांच्या भेटीसाठी खूप छान या ठिकाणी मखर सजवण्यात आलेली आहे. हे बघा एकवीरा आईचं, एकवीरा माते की जय, गणपती बाप्पा मोरया.
मंदिर. जय.
नमस्कार मित्रांनो, आपण बऱ्यापैकी मखारी बघितलेले आहेत आणि आता आपण आलेले आहेत आमचे भाऊजी राजेश शिंगे यांच्या घरी. तर त्यांनी सुद्धा खूप छान मखर या ठिकाणी सजवलेली आहे, खूप सुंदर या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतंय. तर भाऊजी काय सांगाल, काय मखरीचं वर्णन म्हणजे तुम्ही?
वर्णन असं काय नाही, साठ रुपये डझन नुसार असे भाव भाव साठ साठ रुपये डझन नुसार असे चौदा डझन फुलं घेतलेले आणि सरळ थर्मासला त्याला चिटकून दिले.
भाव भाव या ठिकाणी डायरेक्ट भाव सांगितलेले आहे साठ रुपये. अरे वा, म्हणजे तुमचं म्हणणं असतं की कमी खर्चामध्ये खूप सुंदर.
कमी खर्चामध्ये सगळं. आणि हे पण डझन ते भावाने आणले ते ते पण बारा डझन आणले.
ते कसे भाऊजी कसे आणले ते?
पंच्याहत्तर रुपये.
पंच्याहत्तर रुपये डझन आणलेले. या ठिकाणी आपल्याला समजलेलं आहे खूप चांगलं काही असो.
पंच्याहत्तर रुपये डझन नाही, पंच्याहत्तर रुपये पीस. एक एक डझन.
पीस पीस पंच्याहत्तर रुपये म्हणजे ही गोष्ट महाग आहे जरा. हा तर सगळं सांगितलेलं आहे भाऊजींनी.
ते सांगत कोंबडीचा
पण तुम्हाला कशी वाटली मकर? मकर आवडली असेल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि काय कोंबडीचा बेस.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चालता चालता पुढे आलेलो आहोत. बऱ्यापैकी मखारी बघितल्या. आता आपण आलेलो आहोत सिद्धार्थ कराले, तुळशीदास कराले, तेजस कराले यांच्या घरी आणि यांनी सुद्धा खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे.
यांच्या घरी
तर भाऊजी काय मेहनत घेतली तुम्ही मखारीसाठी, काय सांगू शकता?
मेहनत तर खूप घेतली आम्ही. दोन तीन दिवस झाले आम्ही त्या मकाईच्या मागे लागलेलो. माझा छोटा भाऊ तेजस कराले, मोठा भाऊ सिद्धार्थ कराले, म्हणजे प्रॉपर मखर त्यांनीच बनवले, आपलं काही योगदान नाही त्याच्यात.
अच्छा
कारण मी एक दिवस झोपलो, सकाळी उठलो तर मखर रेडी होते आपली.
अच्छा,
म्हणजे असं आहे, म्हणजे दोन दिवस त्यांनीच म- मखर केले, आपला काही विषय नाही.
अरे बापरे, आम्हाला वाटलं तुम्ही बनवले सगळं.
पण तरी ती आपली फोम आणले, प्लास्टिकची फुलं आहेत, हे सगळं जुनंच आहे, ते त्यापासूनच मखर बनवलं. नवीन काय आपण याच्यात
तुम्ही काय सांगाल, म्हणजे आता जे दरवर्षीप्रमाणे गणपती दरवर्षी असतातच म्हणजे, पण पूर्वीची जी मजा होती, जी मित्रपरिवार, कुटुंब, गाववाल्याची, तशी आता तुम्हाला काय वाटतं यावर्षी कसं वाटतं?
नाही, तसं आमचं परिवार एकत्रच आहे अजून, आमच्या भावंड सगळं काय एकत्रच आहे.
हा
म्हणजे आमचा तो उत्सव आनंद आहे ना, तो जसा तसा टिकलाय.
आहे, असंच राहायला पाहिजे.
आता एक आमची बाप्पाजनी एकच इच्छा आहे की ही जी आहे ना आमची रूढी परंपरा, ती एकत्र अशीच पुढे राहावी. म्हणजे भावंड एकत्र सगळी, म्हणजे आमचा परिवार असा एकत्रच पाहिजे, बाकी काही नको, हीच इच्छा आहे.
खूप चांगला संदेश सर्वांसाठी म्हणजे संदेश दिलेला आहे त्यांनी. नक्कीच गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार. आता आपण आतापर्यंत पाच सहा मखरी बघितलेले आहेत. आता आपण आलोय डांगरे परिवाराकडे. तिथे सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. त्या ठिकाणी जी मखर आहे ते आपले अं, वसंत भाऊ डांगरे, आज ते आपल्यात नाही आहेत, पण त्यांच्या आठवणी या घरामध्ये खूपच आहेत आणि त्यातलीच एक आठवण म्हणजे ही मखर. तुम्ही बघा, वसंत भाऊंनी अं, किती छान पद्धतीने ही मखर, म्हणजे दिसायला तुम्हाला गोल्ड दिसत असेल, पण ती बांबू, चिंबऱ्याचे जे बांबू असतात ते चिरून एवढ्या चांगल्या पद्धतीने त्याची रचना करायची म्हणजे खूप मेहनत घेतली असावी आणि ती आज किती मजबूत आणि अजूनही तेवढी सुंदर आहे.
खूप छान मकर आहे असं. लहान बाळ.
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, भरपूर मखारी आहेत गावामध्ये, भरपूर जणांच्या घरी जो गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. दाखवायला गेलं तर अं, खूप वेळ जाईल आणि या ठिकाणी पाऊस आलेला आहे. तर हे बघा, तुम्ही बघा, जोरदार पाऊस पडतोय. पावसामुळे अडचण आलेलं आहे, तर आम्ही बऱ्यापैकी मखारी घेत नाहीये. त्याच्यामुळे आजचा व्लॉग आम्ही इथे संपवतोय, पण नक्कीच सर्वांच्या मखारी तुम्हाला पुढच्या व्लॉग मध्ये दाखवू.
आणि आमचा विषय भाऊ आता आमची माझी मेहनत घेतोय, माझं म्हणजे माझा ब्लॉग बनवतो तो. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उद्या आपण.
शंभर टक्के करायचं आहे, विसरू नका.